नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. ह्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण वास्तुशास्त्र शिकत असताना वास्तूबद्दलच्या काही कन्सेप्ट आपण समजून घेतोय किंवा त्या कन्सेप्ट आपण क्लिअर करतोय की ज्या योगे जे आपण वास्तुशास्त्र आता शिकणार आहोत ते शिकत असताना आपल्याला सोपं जावं. जसं एखाद्या व्यक्तीला क्रिकेट खेळायचं असेल आणि आपण कोचिंगला गेलो की लगेच तो शिक्षक आपल्या हातात बॅट किंवा बॉल देतो का? तर ते एक काम कर, कपडे चेंज कर आणि पहिल्या ग्राउंडला 4 राऊंड मारून ये, मग तुझ्या हातात बॅट देतो. म्हणजे कुठलंही प्रशिक्षण घ्यायला गेलं क्रिकेटचं किंवा फुटबॉलचं तर पहिल्याच दिवशी फुटबॉल देतात आणि सांगतात जा फुटबॉल खेळायला. नाही, पहिला तुझी शारीरिक मानसिक क्षमता ते तपासतात. तुला 2-2 4-4 तास उन्हामध्ये उभं राहता येतं का, येऊ शकतं का, त्याची पहिला ते परीक्षा घेतात, बघतात, चेक करतात आणि नंतर त्यांच्या हातात बॅट किंवा बॉल दिला जातो. डायरेक्ट कधीच कोणाला कोणी शिकवत नाही. तुम्ही बघा ना, इंजिनिअरिंगचं जे 4 वर्ष इंजिनिअरिंग असतं त्याच्यामधलं पहिलं वर्ष काय नाही शिकवत, बेसिक काहीतरी असतं ते, अरे काहीच नाही शिकवलं. एक वर्ष जे आहे सुरुवातीचं ते तुमची मेंटल तयारी, बौद्धिक तयारी करण्यामध्ये जातं आणि नंतर दुसऱ्या तिसऱ्या वर्षी चौथ्या वर्षी व्यवस्थित पुढे शिकवलं जातं. पर पहिल्या वर्षी बेसिक असतं, जवळजवळ काहीच शिकवलं जात नाही असं समजा. ज्यांनी डिप्लोमा डिग्रीचं पहिलं वर्ष केलं त्यांना कळेल काय नाही. त्याचं कारण तुम्ही मेंटली आणि बौद्धिकदृष्ट्या पहिला तुम्हाला त्या एका वर्षामध्ये तयार केलं जातं की अरे बाबा मी इंजिनियर आहे किंवा इंजिनियर व्हायला आलेलो आहे, हे पहिला डोक्यात बसवा, मला तसं अभ्यास करायचा, तसं मला मेहनत घ्यायची, हे सगळं अभ्यास बसवा आणि मग दुसऱ्या वर्षापासून तिसऱ्या वर्षापासून अभ्यासक्रम, मूळ अभ्यासक्रम चालू करतात. सेम गोष्ट वास्तूला पण लागू होते ना, की हे जे काय आता मी करतोय हे तुमची मेंटॅलिटी जी आहे ना, ते मेंटॅलिटी फिट करतोय. एक विशिष्ट चाकूर, एक विशिष्ट भागमध्ये तुम्हाला ते मी बसून देतोय की ज्याच्यामध्ये तुमची कन्सेप्ट क्लिअर होईल.
वास्तुशास्त्र जेव्हा तुम्ही शिकायला ॲक्च्युअल सुरुवात कराल, मग ती व्याख्या म्हणजे काय, वास्तुशास्त्र म्हणजे काय वगैरे, तेव्हा तुमच्यामध्ये एक विशिष्ट कॉन्फिडन्स आलेला असेल की यस, मी आता वास्तुशास्त्र शिकू शकतो. त्याच्यासाठी हे सगळं जे आता चालू आहे ते कन्सेप्ट क्लिअर करायचे. कन्सेप्टच क्लिअर नाही. त्याचं कारण आम्ही घरं बांधतो जागेच्या अवेलेबिलिटीनुसार आणि बिल्डरच्या सोयीनुसार, बिल्डरच्या सोयीनुसार, जागेनुसार बिल्डिंग बांधतो, घरं बांधतो आणि त्या घरामध्ये आपण आपल्या सोयीनुसार येतो. पण ह्या घरामध्ये, ह्या वास्तूमध्ये माणूस राहणार आहे आणि ह्या माणसाच्या काही गरजा आहेत. तो बुद्धिनिष्ठ प्राणी आहे, त्याच्या काही गरजा आहेत. मग त्या गरजा शारीरिक असतील, मानसिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्याच्या गरजा आहे, आध्यात्मिक गरजा आहे, सामाजिक गरजा आहे, कौटुंबिक गरजा आहे. ह्या गरजा असलेला माणूस या ठिकाणी राहायला येणार आहे, हेच आम्ही विसरलोय. गुराढोरांची घरं जशी बनवली जातात, चार भागामध्ये चार भिंती, वरती छत, मुख्य प्रवेशद्वार, व्हेंटिलेशनसाठी खिडक्या, तयार झालं की आमची घरं संपली. गुराढोरांच्या घरांना पण असंच केलं जातं. चार भिंती, वरती छत, मुख्य प्रवेशद्वार एंट्री करायला आणि व्हेंटिलेशनसाठी खिडक्या केल्या की त्यांची घरं संपली. मग गुराढोरांची घरं आणि माणसांच्या घरामध्ये काही फरक आहे की नाही? अनेक वेळा मी म्हणतो, माणसं आपल्या आयुष्याची पुंजी लावतात तेव्हा ते आयुष्यात एक घर घेऊ शकतात. मग ते 1 BHK, 2 BHK किंवा 3 BHK असेल किंवा एखादा बंगला घेईल, पण तो आयुष्यात एकदा घेतला होता, एकदा घेऊ शकलो, आता काही ताकद नाही, आता पुढची आमची पिढी काय ते बघेल. एक आयुष्याची अख्खी पुंजी लावतो आणि नंतर आयुष्यभर त्याचे EMI किंवा हप्ते फेडत बसतो. एवढं आपण वास्तूसाठी जीवन व्यतीत करतो, वास्तूमध्ये व्यतीत करतो म्हणा की वास्तूसाठी अख्ख्या आपल्या आयुष्याची पुंजी आपण घालवतो, पण वास्तूकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन देणारा, ज्याच्याकडनं आपण घेतलं म्हणजे बिल्डरकडनं आपण विकत घेतलं, तो तो उदासीन आहेच, पण आम्ही सुद्धा ती वास्तू घेताना उदासीन आहोत. उदासीन फॉर एक्झाम्पल 1000, 2000, 5000, 10,000ची कुठली पण एक वस्तू तुम्ही घ्या, वस्तू घ्या, वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्या, गाडी घोडं घ्या, एखादा खेळणं घ्या, त्याला एक विशिष्ट मॅन्युअल. अहो तुम्ही 2000चा मिक्सर, 3000चा मिक्सर जरी घेतला ना, त्याला एक मॅन्युअल आहे. 2-3 हजारचा मोबाईल जरी घेतला ना, तरी त्याला एक मॅन्युअल येतं की कसं ऑपरेट करायचं.
की हे जी वस्तू आहे, ही वस्तू जर तुम्ही अशा अशा पद्धतीने ऑपरेट केली किंवा अशा अशा पद्धतीने तिला तुम्ही चालवली तर ही वस्तू आहे, ही वस्तू आम्ही समजा 4 वर्षाची वॉरंटी दिली असेल तर ती 8 वर्ष चालेल. की म्हणजे त्या वस्तूचा, त्या गोष्टीचा तुम्ही जास्त वेळपर्यंत उपभोग घेऊ शकता. ज्याला आपण म्हणतो अरे ही मोबाईल आहे ना, हा मोबाईल मी गेल्या 5 वर्षापासून वापरतो, माझे पैसे वसूल झाले. जसं एखादी गाडी घेतली तर त्या गाडीमध्ये लिहिलेलं असतं, साहेब ही जी गाडी आहे ना, ही गाडी डिझेल गाडी आहे, ह्याच्यामध्ये डिझेल टाका हा, असं लिहिलेलं असतं. मी गाडी घेतली म्हणजे मी पेट्रोल भरेन, डिझेल भरेन, CNG भरेन, नाही चालणार. त्या गाडी ज्या गोष्टीसाठी बनवलेली आहे तीच त्या गोष्टी टाकणं गरजेचं आहे. ज्याला मी म्हणतो मॅन्युअल. तुम्ही 500, 1000, 2000च्या वस्तूपासून ते लाखो रुपयाच्या वस्तू, कुठलीही वस्तू घ्या मार्केटमधून, त्याला मॅन्युअल असतं की ही वस्तू अशी अशी डिझाईन केलेली आहे. बघा, साध्या प्लास्टिकमध्ये पण मॅन्युअल आहे. एक प्लास्टिक असतं की ज्याला आपण थोडं हायजेनिक म्हणतो, बाबा हे लहान मुलांसाठी स्पेशली दिलं जातं, बाबा त्यांनी तोंडात टाकलं, हे टाकलं तर त्याच्या केमिकलचा त्रास त्या मुलांना होऊ नये. त्या साध्या खाली वॉर्निंग असते काही ठिकाणी, हे प्लास्टिक लहान मुलांच्या ताब्यात देऊ नका, कारण हे प्लास्टिक लहान मुलांसाठी बनवलेलं नाही आहे. काही प्लास्टिकमध्ये वॉर्निंग असते की हे तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, कारण हे लहान मुलांच्या खेळण्यासाठी स्पेशल आम्ही बनवलेलं आहे. मॅन्युअल आहे. पण आम्ही आमच्या आयुष्याची अख्खी पुंजी जी गोष्ट खरेदी करण्यासाठी लावतो की ज्याची किंमत 5, 25, 50 लाखापासून ते करोडपर्यंत झालेली आहे, त्या वास्तूला किंवा ती वास्तू विकत घेताना बिल्डर मॅन्युअल देत नाही का ही वास्तू जी आहे ही मी अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे, ह्या वास्तूमध्ये तुम्ही अशा अशा पद्धतीने राहिलं तर ह्या वास्तूमध्ये तुम्ही प्रगती करू शकाल. प्रत्येक ह्याला चॉईस आहे. ए मला डिझेलची गाडी पाहिजे, घेताना माहिती असतं ही डिझेलची गाडी आहे, ही 1 लिटरला मला 25 ॲव्हरेज देणार. एखाद्याला माहिती असतं ही इलेक्ट्रिकची गाडी आहे, ही मला एका चार्जिंगमध्ये मला 200चा ॲव्हरेज देणार, कारण तशी ती डिझाईन केलेली आहे. वास्तू बिल्डरकडनं घेताना ही त्यांनी कशासाठी डिझाईन केलेली आहे आपल्याला सांगतो का? आपण त्याला विचारतो का? अरे ही जी वास्तू घेतो ना, हे आमचं ना कुटुंब आहे ना, आमचं कुटुंब खूप आध्यात्मिक आहे, तर ह्या ठिकाणी गेल्यावर आमच्या आध्यात्मिकतेमध्ये वाढ होईल की नाही, किंवा आम्ही जे आध्यात्मिक आहोत त्याला ती वास्तू सपोर्ट करणारी आहे का?
अनेक घरांमध्ये असं दिसून आलेलं आहे की ज्या ज्या घरामध्ये विशिष्ट पद्धतीचे वास्तुदोष आहे त्या घरामध्ये पूजाच होत नाही. मी ते घर बघितलं ना, नुसतं ते घर आता तुम्ही असं मला दिलं ना रफ जरी काढून तरी सांगेन या घरामधलं देवघर बघा काळकुट्ट झालेलं असणार देवघर. पूजेताचं सोडून द्या, घराचा तो वास्तुदोष आहे, तो वास्तुदोष त्यांना पूजेमध्ये मनच लावू देत नाही. पूजा सोडा, त्यांचं देवघर असतं ते काळकुट्ट असतं, त्या देवघरावरती आजूला बाजूला एवढं काय सामान असतं की ते देवघर आहे की सामान ठेवायची जागा आहे तेच कळत नाही, कारण तो वास्तुदोष आहे. ते मी नुसतं प्लॅनवर सांगू शकतो, घरात तर येणारच नंतर तुमच्या, मी नुसता प्लॅनवर सांगू शकतो विशिष्ट वास्तुदोष असेल, कारण तो डिग्रीमध्ये बघावा लागतो म्हणून मला सांगता येत नाही ना, तर तुम्ही सांगाल सांगा. डिग्री आहे ना, स्ट्रक्चर आहे ना, मला स्ट्रक्चर अभ्यास करावा लागतो ना, त्या स्ट्रक्चरमध्ये विशिष्ट डिग्रीमध्ये ती गोष्ट आली तर त्याच्यामध्ये सांगतो या घरातले लोकांचं देवाबद्दलची अनास्था आहे, पूजेबद्दलची अनास्था आहे. त्यांच्या घरातलं देवघर बघा, देव दिसतील की नाही माहिती नाही, असं काळं कुट्ट असतं त्या विशिष्ट दोषामुळे. मग आमच्या घरातलं कुटुंब जे आहे ना, ते कुटुंब जर धार्मिक आहे तर मला ते त्या धार्मिकतेला सपोर्ट करणारी वास्तू पाहिजे ना. जर मी धार्मिक आणि मला सपोर्ट करणारी वास्तू नसेल तर माझी धार्मिकता तिथं कमी होते 100%. लोक सांगता हो त्या घरामध्ये ना आम्ही खूप पूजाअर्चा चालायची, आता या घरात आल्यावर आमची पूजाअर्चा होतच नाही, कंटाळा येतो, जमतच नाही, <clears throat> अडचणी येतात. हे का? तर आध्यात्मिकतेला ती वास्तू सपोर्ट करत नाही. अनेक ठिकाणी असं होतं, अहो पूर्वीच्या वास्तूमध्ये ना आम्ही ना खूप भांडायचो, खूप भांडणं व्हायची, आता ह्या वास्तूमध्ये आल्यावर ना ती भांडणं कमी झाली, वास्तू चेंज झाली ना. पूर्वीच्या वास्तूमध्ये तो दोष होता म्हणून तिथं भांडणं होते, ह्या वास्तूमध्ये तो दोष नाही. बिल्डरने सांगितलं का ही वास्तू आहे ना, ही ह्या पद्धतीने मी डिझाईन केलेली आहे, ही वास्तू आहे ना, ही वास्तू मी शैक्षणिकदृष्ट्या डिझाईन केलेली आहे की या ठिकाणी येणारा माणूस जो आहे तो अकॅडमिकली शैक्षणिकदृष्ट्या अतिशय प्रगत असणार किंवा त्याची प्रगती होणार, अशी मी डिझाईन केलेली आहे. अनेक वेळा मी सांगतो की जे लोक असे 2-3 वास्तू बदलतात ना, त्यांना त्या वास्तू बदलाचा परिणाम जाणवतो. एकच कुटुंब, हम दो हमारे दो किंवा आई वडील असतील, त्या गृहप्रमुखाचा व्यवसाय किंवा नोकरीनंतर तुझा सुद्धा तेच, नवरा बायको मुलं तीच, पण वास्तू बदलल्यावर पूर्वीच्या वास्तूमध्ये भांडण होत होते, ह्या वास्तूमध्ये भांडण होत नाही, किंवा पूर्वीच्या वास्तूमध्ये भांडण नव्हती होत होती, पण ह्या वास्तूमध्ये आल्यावर बंद झाली.
त्या ठिकाणी असताना मुलं अभ्यास करत नव्हती, पण या ठिकाणी मुलं अभ्यास करायला लागली. किंवा वायस वर्सा, त्या ठिकाणी चांगले अभ्यास करत होती, ह्या वास्तूमध्ये आल्यावर अभ्यासच करत नाही. त्या ठिकाणी आमचा पैसा खूप चांगला टिकायचा, या वास्तूमध्ये आल्यावर टिकतच नाही. जे लोक आपल्या जीवनामध्ये असे 3-4 वास्तू त्यांच्या काही टेक्निकल गोष्टींमुळे बदलावी लागते, त्यांना खरं कळतं की वास्तू बदलाचा परिणाम काय होतो. मग ते काही वास्तूमध्ये रिलेशनशिपचा प्रॉब्लेम असतो, काही वास्तूमध्ये पैशाचा प्रॉब्लेम असतो, काही वास्तूमध्ये शैक्षणिक प्रॉब्लेम असतो, काही वास्तूमध्ये आजाराचा. अरे पूर्वीच्या ठिकाणी आजार कमी होते, ह्या वास्तूमध्ये आल्यावर आजार वाढले आमचे. हा जो काही फरक आहे हा वास्तूमधला फरक आहे. बिल्डर आपल्याला सांगतो का की ही जी काही वास्तू आहे ना, ही वास्तू मी अशी डिझाईन केलेली आहे की ह्या वास्तूमध्ये ह्या ह्या गोष्टी आहेत आणि जर ह्या ह्या गोष्टी तुम्ही पाळल्या तर तुमची प्रगती होईल. ह्या वास्तूमध्ये असे असे दोष राहिलेले आहेत माझ्याकडनं, ह्या गोष्टीसाठी तुम्ही अशी अशी काळजी घ्या, म्हणजे ह्या वास्तूमध्ये तुम्हाला जीवन जगताना त्रास होणार नाही, तुमच्या डोक्यावरती प्रॉब्लेम्स येऊन बसणार नाही. आता काय होतं, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स येतात आणि प्रत्येक माणूस हा ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याला एक सक्षम असतो, करत असतो. पण जेव्हा ते प्रॉब्लेम डोक्यावर आणि खांद्यावर येऊन बसतात ना, ज्याला मी म्हणतो या माणसाला त्या प्रॉब्लेमनी हवी करून टाकलेला आहे, हवी झालेत त्याच्यावर, त्यावेळी तो माणूस खलास होऊन जातो आणि मग गतानुगतिक जीवन जगत असतो. ही जी वास्तू, ह्या वास्तूमध्ये माणूस राहणार आहे. मॅन्युअल दिलं का ही वास्तू कशी वापरू, की ज्या योगे 5-10 वर्षांनी मी सांगेन की या वास्तूमध्ये आमची एवढी प्रगती झाली. मग ती शैक्षणिक असेल, आता सगळ्याच गोष्टी काय पैशाने मोजता येत नाही. आमची शैक्षणिक असेल, आमची आध्यात्मिक असेल, आमची भावनिक असेल, अशी प्रगती झाली की ह्या वास्तूचे पैसे माझे सुटले, माझे वसूल झाले. किंवा फायनान्शियल झालं का अरे बाबा ह्या वास्तूमधून मी 4 वर्षात, 5 वर्षात, 6 वर्षात मी दुसरी नवीन वास्तू घेऊ शकलो, एवढी माझी फायनान्समध्ये आर्थिक प्रगती झाली, या वास्तूचे पैसे माझे सुटले किंवा वसूल झाले. असं आपण कधी बोलतो का? बिल्डर तरी सांगतो का? प्रत्येक गोष्टीला मॅन्युअल आहे. प्रत्येक वस्तू 100, 1000, 2000, 5000, 10,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 20 लाखाची गाडी घेताना सुद्धा ते एक मॅन्युअल दिलं जातं. वास्तू खरेदी करताना मात्र आम्हाला कोणी मॅन्युअल देत नाही, देणारा देत नाही, विकत घेणारा सुद्धा बोलत नाही, साहेब हे काय बनवलंय आम्हाला जरा सांगा.
या घरात कसं राहू सांगा. तुम्ही असं काय या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे, कारण हे स्ट्रक्चरल आहे वास्तुशास्त्र, स्थापत्यशास्त्र आहे वास्तुशास्त्र. म्हणजे तुम्ही असं काय डिझाईन केलेलं आहे की ज्या डिझाईनमुळे माझ्या जीवनामध्ये काय फरक पडणार आहे. पुढे विषय घेणार आहे आकार. तुमच्या वास्तूचा कसा आकार असेल तसं तुमच्या जीवनामध्ये फरक पडत असतो. आकाराला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मॅन्युअल मागा, नसेल मागा, आणि देत तर नाही आतापर्यंत पद्धत तर नाहीच आहे, मग वास्तुशास्त्र शिका. मग वास्तुशास्त्र कमीत कमी स्वतःच्या घरासाठीच तरी शिका. कमर्शियल प्रत्येकालाच करता येईल असं नाही, परंतु स्वतःच्या घरासाठी तरी शिका वास्तुशास्त्र, पूर्ण शिका, स्टार्ट टू एंड. 3 दिवसात 4 दिवसात नका शिकू, ते होत पण नाही, पूर्ण शिका. त्यामुळे मॅन्युअल देण्याची बिल्डरकडनं अपेक्षा नाही, आम्ही सुद्धा मागत नाही. मग हे जे घर आम्ही घेतलेलं आहे ना काही लाख काही कोटी रुपयांचं, त्याच्यात राहू कसा, त्याच्यात काय डिझाईन पार्ट तुम्ही तयार केलेला आहे, काय तुम्ही तिथे शक्कल लावलेली आहे, काय माझ्या मानवी जीवनातील कुठल्या घटनेवर हा प्रकाश टाकणार आहे, तो पॉझिटिव्हली निगेटिव्हली पण, ते मला सांगा. मग सांगण्याची पद्धत नाही आहे, मॅन्युअलची पद्धत नाही आहे, देण्याची पण नाही आणि आपली मागण्याची पण नाही. मागितलं तो बोल कसलं मॅन्युअल आहे, मी घर तयार केले पाहिजे तर घ्या ना, तर दुसरा आहे घ्यायला माझ्याकडे. मग आपण गपचूप घेतो. मॅन्युअल नाही आहे. वास्तुशास्त्र त्यासाठी शिकायचं आहे, स्वतःसाठी, पहिला स्वतःसाठी, नंतर समाजासाठी. अनेक वेळा जेव्हा मी वास्तुशास्त्र शिकवायला जातो तेव्हा लोक म्हणतात की वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा आहे हो, तुम्ही ते काय शिकवता, अंधश्रद्धा आहे. वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा आहे. माणूस जेव्हा, मी वास्तूची हिस्ट्री सांगणार आहे, माणूस जेव्हा जन्माला आला ना तेव्हापासून, आणि ती हिस्ट्री लॉजिकली सांगणार आहे, तेव्हापासून वास्तुशास्त्र अस्तित्वात आलेलं आहे आणि हळूहळू करत करत ते डेव्हलप झालेलं आहे. हजारो वर्षापूर्वीपासून वास्तुशास्त्र आपण काय करतोय, पाळतोय. आणि आज आम्ही काय म्हणायला लागलोय, वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धा कुठली आहे माहिती आहे? <laughs> आजकाल लोकांचा सगळ्यात जास्त वेळ कुठे जातो माहिती आहे? पोलीस स्टेशन आणि कोर्टामध्ये. वयाच्या 10व्या, 15व्या, 20व्या, 25व्या वर्षी टाकलेली केस 20-20, 30-30, 40-40 वर्ष तो माणूस म्हातारा झाला तरी त्या केसचा निकाल लागत नाही. तो माणूस मेला तरी त्या केसचा निकाल लागत नाही.
हजारो, लाखो, करोडो केस, करोडोमध्ये केस आज पेंडिंग आहेत. लोकांना न्याय मिळत नाही. आणि तरीसुद्धा माझ्या जीवनात असं काही निगेटिव्ह प्रसंग झाला की पहिला म्हणतो आपण काय, चला कोर्टामध्ये जाऊन केस टाकू. न्याय मिळत नाही तरीसुद्धा आम्ही जातो तिथे न्याय मागायला. ह्याला म्हणतात अंधश्रद्धा. अहो, तुमच्या अगोदर काही करोड लोकांचे न्याय पेंडिंग आहे आणि तरीसुद्धा आम्ही न्याय मागायला जातो. ह्याला अंधश्रद्धा म्हणतात. पण याच्या विरुद्ध कोणी बोलणार नाही, कोणी नाही बोलणार. न्याय खरंच मिळतो का? आणि जो न्याय मिळतो तो न्याय नसतो, तो कॉम्प्रोमाइज असतो. दोन पार्ट्यांमध्ये दोन वकिलांकडनं केलेला कॉम्प्रोमाइज असतो, तो न्याय नसतो. आपली न्यायव्यवस्था अशी झालेली आहे कारण ती इंग्रजाळलेली आहे, इंग्रजांपासून ठेवलेली न्यायव्यवस्था आहे. छत्रपती महाराजां, शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये न्याय व्हायचे, ते न्याय करायचे, कारण ती भारतीय संस्कृतीची न्यायव्यवस्था होती. आजची जी न्यायव्यवस्था आहे ना, आजची न्यायव्यवस्था ही इंग्रजांनी केलेली न्यायव्यवस्था आहे की ज्याच्यामध्ये न्यायच द्यायचा नाही लोकांना. आता मी 2024मध्ये हा व्हिडिओ काढतोय. महिन्याभरापूर्वीच मोदी आणि शहा यांनी काही जे हे आहेत आपले नियम आहेत, ते नियम किंवा कायदे जे आहेत ते चेंज केलेले आहेत. 75 वर्षानंतर दोघांचे आभार. पण आज सुद्धा न्याय मिळतो का? आणि तरीसुद्धा आपण तिथे न्याय मागायला जातो. <laughs> माझ्या अगोदर काही लाख लोक वेटिंगमध्ये आहेत, त्यांना पहिला न्याय मिळेल, नंतर तुझा नंबर लागेल. ह्याला म्हणतात अंधश्रद्धा. वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा नाहीये, हे एक सायन्स आहे. अष्टदिशा आणि पंचमहाभूतांवर आधारलेलं एक सायन्स आहे की ज्याचा आपण उलगडा करणार आहोत. ते काय एका दिवसात सांगण्याची गोष्ट नाहीये. वास्तुशास्त्र जेव्हा करायला जातो तर हो ते आम्ही वास्तुशास्त्र करतोय ना, ते कोणाला सांगू नका. अरे मी कशाला कोणाला सांगेन? आज सुद्धा लपून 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 वास्तुशास्त्र, हो ते कोणाला सांगू नका, ओ असंच आहे, नाही ते माझ्या नवऱ्याला आवडत नाही, नाही मग ते माझ्या बायकोला आवडत नाही, नाही ते आमच्या सासू सासऱ्यांना आवडत नाही, ते नाही आमच्या आईवडिलांना आवडत नाही, नाही ते आमच्या मोठ्या भावाला आवडत नाही. अरे काय चाललंय? वास्तुशास्त्र जेव्हा आपण करतो त्याला एक मी हेडिंग दिले, जेव्हा मी माझ्या घरामध्ये वास्तुशास्त्र करतो तर मी कमजोर आहे म्हणून मी करतोय का? एखाद्या घरामध्ये वास्तुशास्त्र करणं हे कमजोर माणसाच्या मनाचं लक्षण आहे का?
एक छोटंसं उदाहरण देतो, मग तुमच्या लक्षात येईल. मी पूर्वी खूप क्लास घेत होतो, तेव्हा एक वर्षी तर मी हे केला मोठा की मी शुक्रवार, शनिवार, रविवार अशा 3 दिवस क्लास घेतो. शुक्रवारी जायचो मी बदलापूरला, शनिवारी जायचो मी बोरिवलीला आणि रविवारी जायचो मी ठाणा आणि दादरला. असं एकदम मोठा धूमधडाकाच केला होता. तेव्हा दादरला मी क्लास घेत असताना तिथे उरणवरून एक विद्यार्थी येत होता दादर क्लास. तर त्याला विचारलं, का रे बाबा कुठे येतो? तो की सर मी उरणमधून येतो. उरण म्हणजे आपल्याला माहिती आहे की समुद्राच्या बाजूला, आणि दादर पण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की 5 मिनिटामध्ये 7 मिनिटामध्ये समुद्र. त्याला विचारलं, का रे बाबा कसं येतोस? नाही, मी घराच्या बाजूला माझा ST stand आहे, 5-7 मिनिटं लागतात, ST स्टँडवर येतो, STमध्ये बसतो, STमधून दादर स्टँडला येतो, दादर स्टँडवरून चालत 2-4-5 मिनिटामध्ये मी क्लासला पोचतो. त्याला सांगितलं, तू समुद्राच्या बाजूला राहतोस ना, पोहत का नाही येत? एक काम कर, पुढच्या रविवारपासून पोहत ये, तुझ्या बाजूला पण समुद्र आहे, दादरला पण समुद्र आहे, डायरेक्ट पोहते आणि उद्यापासून माझ्या पुढच्या वेळेपासून माझ्या क्लासला अशा पद्धतीने येतो. हसायला लागला. थोडं सर कशाला पोहतो, पोहत आला तर मला दम लागेल, मी गाडीमध्ये 1 तासाने येतो तर पोहत यायला मला 2 तास लागतील, दम लागेल, दम लागल्यावर तुमच्या क्लासमध्ये मी बसू कसा? ती क्षमता तरी राहील काय, ज्याला आपण म्हणतात ग्रास्पिंग पॉवर. आता मला सांगा, तो जो काय उरणवरून येत होता ना माझ्या क्लासला, त्याने गाडीतून येणं हे इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे की कमजोर माणसाचं लक्षण आहे? की त्यांनी पोहत माझ्या क्लासला येणं हे इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे की कमजोर माणसाचं लक्षण आहे? त्याला सांगितलं, राजा गाडीत येण्यापेक्षा तू पोहत ये, पोहत आला तर तुझी बॉडी शॉडी एकदम मस्त होईल, तुला चांगली भूक लागेल, तुझं एकदम शरीर स्वस्थ राहील. तो ऐकला नाही. तो बोलला की सर माझ्याकडे ना साधन आहे, साधन असताना, ST सारखं साधन असताना मी पोहत येऊन माझी एनर्जी वेस्ट का घालू? आता पोहत येणं हे इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे की उरणवरून STने दादरला येणं हे इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे?
उरणवरून STने येणं हे इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे. माझ्याकडे साधन असताना जर मी त्या साधनाचा उपयोग केला नाही तर मी मूर्ख आहे. तसं वास्तुशास्त्र हे साधन आहे. या साधनाचा जर मी वापर केला नाही तर मी मूर्ख आहे. आणि लोक आम्हाला काय म्हणतात, अरे ही अंधश्रद्धा आहे, वास्तुशास्त्र म्हणजे मी कोणीतरी कमजोर झालं. कमजोर नाही, उलट मी इंटेलिजंट माणूस आहे, कारण मी साधनाचा वापर करून मी माझ्या जीवनाची गती वाढवत असतो. वास्तुशास्त्र हे काय आहे? साधन आहे. ह्या साधनाचा आपण आपल्या जीवनामध्ये वापर करायची आणि गती वाढवायची, वेळ वाढवायचा, गती वाढवायची. पूर्वीच्या काळी तसं नव्हतं, त्यामुळे लोक तेवढं करत नव्हती. आता ठीक आहे, आता हे वाढत चाललेलं आहे, सगळ्यांना माहिती पडलेलं आहे. कारण हे जे काय आपलं इंग्रजांचा काळ, त्याच्या अगोदर यवनांचा काळ, ह्याच्यामध्ये हे सगळी शास्त्र आपली काय लुप्त झाली होती. लुप्त झाली याच्या अर्थ ती आपण करत नव्हतं असं नाही, पण आता त्याचं वाढ होत आहे, वाढ होत आहे, तर त्याचा उपयोग केला पाहिजे. लोकांना पर्यंत माहिती समजायला पूर्वी समजत नव्हती काही वर्षांपूर्वी, पण आता समजायला लागलेले, तर त्यांनी त्याचा उपयोग घेतला पाहिजे की नाही. पूर्वीची माणसं एखाद्या लग्नामध्ये आमंत्रण द्यायचं असेल तर त्यांना महिने महिने आमंत्रण द्यायला लागायचं. का? कारण प्रत्येकाच्या घरात जावं लागायचं. आता माणूस ना लग्नाचं आमंत्रण एका दिवसात देतो फोनवर. जर मी आजच्या काळामध्ये विचार केला ना, मी प्रत्येकाच्या घरी जाऊन आमंत्रण देणार, होईल का पॉसिबल? मग मूर्ख कोण, कमजोर मनाचा कोण? साधनांचा आपल्या जीवनामध्ये वापर करून घेणं हा इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे, ना की कमजोर माणसाचं लक्षण आहे. इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे. त्यामुळे आपण जे काही वास्तुशास्त्र शिकतो आपण इंटेलिजंट आहोत, कारण आपल्याला माहिती पडलेलं की वास्तुशास्त्राच्या माध्यमातून जेव्हा ते वास्तुशास्त्र मी माझ्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट करेन किंवा त्याचा मी वापर करेन, तेव्हा मी माझ्या जीवनाची गती वाढवू शकतो. माणसातल्या च्या जीवनातले 50% प्रॉब्लेम हे वास्तूचं मार्गदर्शन न घेतल्यामुळे किंवा वास्तू समजून न घेतल्यामुळे त्यांनी त्याच्या जीवनामध्ये आपोआप घेतलेले 50% प्रॉब्लेम आहेत, आणि त्यातले 50% प्रॉब्लेमच त्याचे स्वतःचे आहेत. बाकी 50% प्रॉब्लेम त्यांनी ओढवून घेतलेले आहेत. आणि म्हणून वास्तुशास्त्र आपल्या घराचं करणं किंवा वास्तुशास्त्र शिकणं हे कमजोर मनाचं लक्षण नाहीये.
तर एका इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे. कारण वास्तुशास्त्र हे साधन आहे, साधन. आणि त्या साधनाचा वापर करून मला माझ्या जीवनाची गती वाढवायची आहे. मला माझ्या जीवनातले 50% प्रॉब्लेम जे माझे नाहीच आहेत ते मला तिथेच खतम करायचे. आणि जी उरलेली माझी वेळ आहे, जो उरलेला माझा वेळ आहे, तो वेळ मला माझ्या प्रगतीसाठी लावायचा आहे, प्रगतीसाठी लावायचं आहे. आणि म्हणून मला वास्तुशास्त्र शिकायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या कन्सेप्ट तुम्ही समजून घ्या. लोक खूप हैराण करतात. हे ज्या काही कन्सेप्ट जेव्हा तुम्ही समजून सांगाल तेव्हा तुम्ही त्याला प्रत्युत्तर देऊ शकता की वास्तुशास्त्र मी स्वीकारतोय, वास्तुशास्त्र मी शिकतोय, किंवा वास्तुशास्त्रासाठी मी एखाद्या व्यक्तीला माझ्या घरी बोलवतोय मार्गदर्शनासाठी, म्हणजे काय? वास्तुशास्त्र शिकणं, वास्तुशास्त्र इम्प्लिमेंट करणं हे इंटेलिजंट माणसाचं लक्षण आहे. हेच या ठिकाणी लक्ष ठेवा. वेळ थोडी जास्त होते म्हणून मी इथे थांबतो आणि पुढचा विषय मी पुढच्या लेक्चरमध्ये घेतो. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.